नमस्कार मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, संभाजीनगर. चला तर मित्रांनो, आज आणि उद्याचा पावसाचा अंदाज बघूया. आज दिनांक पाच ऑक्टोंबर. मित्रांनो, काल मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाट पाऊस पडला. नांदेड, हिंगोली, जालना, नगर, परभणी या जिल्ह्यात काही भागात अतिजोरदार पाऊस झाला. आज देखील या भागात चार वाजेच्या नंतर मेघगर्जनेसह पाऊस पडेल. मित्रांनो, जे काही सोयाबीन, मका तुम्ही काढलेले असेल त्यांना झाकून ठेवण्याची काळजी घ्यावी. सात ऑक्टोंबरपासून पावसाचा जोर पूर्णपणे कमी होणार आहे आणि परतीचा मान्सून हा बारा ऑक्टोंबरच्या नंतर महाराष्ट्रातून निघून जाईल. मात्र मित्रांनो, पुन्हा एक बंगालच्या उपसागरात अवकाळी पावसाचं सिस्टम तयार होत आहे. ते कमी दाब निर्माण होऊन त्याचा परिणाम वीस, एकवीस, बावीस ऑक्टोंबर या तारखेला आपल्या महाराष्ट्रात होऊ शकतो. मात्र प्राथमिक अंदाज हा दक्षिण भारतात त्याचा पाऊस पडेल, म्हणजे तमिळनाडू, कर्नाटक या भागात. धन्यवाद मित्रांनो. मी माझा अंदाज हा व्हॉट्सअप मॅसेजच्या माध्यमातून देत आहे. मात्र तिथे काही शेतकरी बंधूंनी मला रिक्वेस्ट केली की तुमचा अंदाज खूप योग्य आणि अचूक येत आहे, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड करून अंदाज द्यायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपला पहिला व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपला एकच उप उपक्रम आहे, आपला बळीराजा हुशार झाला पाहिजे, शेतकऱ्यांना सगळी माहिती झाली पाहिजे, पाऊस कसा येतो, कसा जातो, का कमी पडतो, का जास्त पडतो, हे सगळं सविस्तर माहिती होणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण हा ग्रुप ओपन केला आहे. शेतकरी जगला तरच जग वाचेल. धन्यवाद.